हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण छान असा rava cake बनवणार आहोत. ते म्हणजे आपण हा जो cake आहे तो कढईमध्ये बनवणार आहोत. ओव्हनचा वापर न करता छान असा cake आपण तयार करणार आहोत. तर चला तर cake बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे बघा तुटी फुटी घेतलेली आहे, एक वाटी साखर, एक वाटी दही, तेल घेतलेलं आहे, एक वाटी रवा, एक इनोचं पॅकेट आणि व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. सर्वात आधी या भांड्यामध्ये आपण दही घालूया. तर इथे लागेल तेवढं आपल्याला दही वापरायचं आहे. एक अर्धी वाटी बघा दही घातलेलं आहे. आता या दह्यामध्येच आपल्याला साखर घालून घ्यायची. ही जी साखर आहे ती आपण घालूया. जेवढा आपल्याला cake गोड बनवायचा आहे त्यानुसार वापरा. आता ही साखर घालून झाली आपली. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे जे दही आणि साखर आहे एक छान असं ह्याचं मिश्रण तयार करून घेऊ आपण. हे असं हलवत राहायचं बघा, छान असं हे मिश्रण तयार करायचं. हे छान असं मिश्रण बघा तयार झालं. आता यामध्ये आपण तेल घालूया. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकता. इथे एक चमचा भरून तेल घातलेलं आहे. आता हे परत आपल्याला यामध्ये मिक्स करायचं. एकदम छान असा आपला cake तयार होतो रव्याचा. एकदम छान आणि मस्त अशी ही केकची recipe आहे. हे बघा तेल सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेतलं. आता जो रवा आहे तो घालायचा. बारीक रवा घेतलाय मैत्रिणींनो. जर तुमच्याकडे रा जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरवरती फिरवून वापरू शकता. आता रवा पूर्ण घालूया. आता रवा घातला, हे चांगलं हलवत राहायचं. सगळं मिश्रणमध्ये आपल्याला हा रवा एकत्र करायचा. या मिश्रणात आता आपल्याला दूध घालायचे, लागेल तेवढंच दूध वापरायचं आहे. इथे एक तीन चमचे दुधाचा वापर केलेला आहे. तीन मोठे चमचे घातलेले आहे दूध. हे चांगलं असं परत फेटून घ्यायचं आपल्याला मिश्रण. छान एकजीव होस तर बघा मैत्रिणींनो असं फेटून घ्यायचं. मिश्रण एकदम छान असं तयार होतं, तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण आपलं तयार झालं. यामध्ये आपल्याला टाकायचं व्हॅनिला इसेन्स.
आता व्हॅनिला इसेन्स घालू आपण. एक दोन तीन थेंब व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. आता हे आपण मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपण बेकिंग पावडर घालूया आणि बेकिंग सोडा सुद्धा घालूया. इथे बघा सोडा टाकत आहोत आपण. आता बेकिंग पावडर जी आहे ती घालूया. हे बेकिंग सोडा. आता हे आपल्याला परत मिक्स करायचं. हलवून छान मिक्स करून घेतलं बघा. आता इनो घालायचा आहे. यामध्ये इनो घालू. ग्रीन कलरचं लेमनवाला इनो वापरायचं, तर पूर्ण नाही, आपल्याला अर्धच पॅकेट टाकायचं आहे. तर इथं अर्ध पॅकेट इनो घातलं. आता हे परत मिश्रण चांगलं मिक्स करायचं. इनो टाकल्यावरती आणि बेकिंग पावडर वापरल्यावर बघा आपलं मिश्रण छान असं फुगलेलं आहे. प्रीहीट करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. तर प्रीहीट झालेली आहे आपली कढई. आता बाकीची प्रोसेस करू. इथे या कुकरच्या डब्याला बघा तेल लावून घेतलेलं आहे. आता जे आपलं मिश्रण आपण cake बनवायला घेतलं आहे ते सर्व या डब्यामध्ये घालायचं. हे सर्व मिश्रण आपण या डब्यात घालूया. आपलं सर्व केकचं बॅटर या डब्यात घालून घेतलेलं आहे बघा. असं टॅप करून घेऊया. हे छान टॅप करून झालं. आता यावरती तुटी फुटी घालायची आपल्याला. मस्त अशी तुटी फुटी भरपूर अशी घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुटी फुटीच्या ऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट वापरले तरी चालतील. छान असा मस्त cake होतो बघा मैत्रिणींनो. आणि हे तुटी फुटी घातल्यावर आपण बेक करण्यासाठी आपला cake ठेवून देऊया. एकदम मस्त आणि छान सिंपल सोपी recipe आहे. तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी असा घरच्या घरी मस्त असा हा रव्याचा हेल्दी cake नक्की बनवून बघा मैत्रिणींनो. मस्त अशी हा डब्बा बघा मी इथे कढईमध्ये ठेवला. आता झाकण ठेवायचं आणि चांगलं छान पंचवीस मिनिटं आपल्याला cake आपला बेक करून घ्यायचा आहे. तर छान आता पंचवीस मिनिटानंतरून आपण पाहूया आपला cake कसा तयार झाला आहे. मैत्रिणींनो, मी छान असं आपल्या केकचे छान स्लाईस पण करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला इथे cake मी काढून घेतला आहे डिशमध्ये. एकदम छान असा आपला cake झालेला आहे.
हे बघा किती छान असा आपला cake झाला आहे आणि मस्त असे त्याचे स्लाईस केलेले आहे. मस्त अशी ही केकची recipe आहे मैत्रिणींनो. नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही rava cake ची recipe नक्की करून पहा. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.